सुरुवातीला दिसले ते आता दिसले नाही. धनंजय मुंडे, उदय सामंत, गिरीश महाजन, संदीपान भुमरे परत जरांगेंकडे फिरकले नाही. करोडोंच्या संख्येत लोक मुंबईकडे येणार म्हटल्यावर मुंबईच नाही तर सरकारची निवडणुकांची स्ट्रॅटर्जी सुद्धा मार खाणार. सरकार रात्री सुद्धा काम करतंय. विचार करा, जरांगेंनी काय डोकं लावलंय. विषय मिटणार नाही समजतात. एकनाथ शिंदेंनी घेतले मोठे निर्णय. सरकारी डिपार्टमेंट जाम झालंय. नेमकं घडलंय का? शरद पवारांनी जरांगे पाटलांचा आंदोलन मुंबईकडे रवाना होताच एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं. ते मंत्री कुठे तोंड दडून बसलेले आहेत जे सुरुवातीला मनोज जरांगे पाटलांना उपोषण मागे घेण्यासाठी आणि आम्ही या या तारखेपर्यंत तुम्हाला आरक्षण देऊ हा कागद घेऊन गेले होते, त्यांनी कुठं तोंड दडवलंय असा प्रश्न विचारला आणि एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार गटाच्या मंत्र्यांची मात्र चांगलीच तारांबळ झाली. मुद्द्यावर येऊया. मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वर्षा निवासस्थानी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. हालचाली युद्ध पातळीवरती सुरू आहे. मूळ म्हणजे मनोज जरांगे पाटलांना जर वेळीच थोपवलं गेलं नाही तर एकनाथ शिंदे असो किंवा मग केंद्र असो, कुणाला सुद्धा जरांगेंना मुंबईमधून पुन्हा रिटर्न आरक्षण घेतल्याशिवाय माघारी लावू शकत नाहीये. आणि त्यामुळे जरांगेंना जर थोपवायचं असेल तर आत्ताच थोपवावं लागेल अशी स्ट्रॅटर्जी आता महाराष्ट्र सरकार बांधताना दिसतंय. आता ते यशस्वी होईल की नाही हा पुढचा भाग, परंतु मराठा आरक्षणासंदर्भात सर्व जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांसोबत तसंच निवृत्त न्यायमूर्ती शिंदेसोबत झालेल्या बैठकीत शिंदेंनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. ज्या गावात कुणबी नोंदी सापडल्या नाहीत तिथे फेर तपासणी करा. कुणबी नोंदी सापडल्यात त्यांचं जात प्रमाणपत्र युद्ध पातळीवर द्या. सापडलेल्या नोंदींची माहिती होण्यासाठी गावोगावी जनजागृती करा. राज्य मागासवर्गीय आयोगाद्वारे सुरू असलेल्या सर्वेक्षण त्वरित पूर्ण करा. वंशावळीसाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती करा. पूर्ण शक्ती एकवटून एक सामाजिक भावनेनं काम करा. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार असं मुख्यमंत्री म्हणतात. मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन करून तो अहवाल महिनाभरात अपेक्षित आहे. मराठ्यांच्या कुणबी नोंदी संदर्भातील निवृत्त न्यायमूर्ती शिंदेंचे दोन अहवाल आलेत. अंतिम अहवालही लवकरच येईल. सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असून त्यावर चोवीस जानेवारीला सुनावणी. मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारनं निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदेंची समिती स्थापन केली आहे. त्यानुसार चोपन्न लाख नोंदी आतापर्यंत सापडल्यात. सरकारनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत नोंदींवरून एक लाख सत्तेचाळीस हजार कुणबींचं जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय. एकट्या मराठवाड्यात बत्तीस हजार नोंदी आढळल्या असून अठरा हजार सहाशे कुणबी जात प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. मात्र जरांगे आता सरकारला अधिक वेळ देण्यास तयार नाहीयेत. कितीही नोटिसा पाठवल्या आणि मुंबईकडे येण्यापासून रोखलं तरी ऐकणार नाही असा पवित्रा जरांगेंनी घेतलाय. इकडे शरद पवारांनी सरकारच्या शिष्टमंडळातील नेत्यांना टोला लगावला. उपोषण सोडवण्यासाठी गेलेले मंत्री आता का तोंड दाखवत नाहीये असं पवार यांनी म्हटलंय. जरांगे पाटलांनी आतापर्यंत तीन वेळा सरकारला मुदत दिली आहे. चौदा सप्टेंबरला सतरा दिवसांनंतर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अंतरवाली सराटीत येऊन उपोषण सोडवलं आणि सरकारला महिनाभराचा वेळ दिला.
दोन नोव्हेंबरला पुन्हा सरकारचं शिष्टमंडळ आलं, त्यावेळी चोवीस डिसेंबरपर्यंतची मुदत सरकारला दिली. तिसऱ्यांदा वीस जानेवारीपर्यंतची मुदत जरांगेंनी सरकारला दिली होती. सरकारनं ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना जात प्रमाणपत्र देण्याची तयारी दर्शवली आहे. युद्ध पातळीवर काम करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. पण सरसकट मराठा आरक्षण यावर जरांगे पाटील आजही ठाम आहेत. जरांगे पाटलांनी एकंदरीतच काय तर सरकारच्या सर्व स्ट्रॅटर्ज्या ज्या आहेत त्या फोल ठरवल्या. शरद पवारांनी घेतलेली उडी आणि मोठ्या संख्येनं मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभा असलेला समाज, त्यामुळे आता असं झालंय कारवाई करायची तर कुणावर आणि किती जणांवरती करणार असा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे आता सामंजस्यानं घेतलं, हळूहळू घेतलं आणि मनोज जरांगे पाटलांनाच शहाणं म्हणून जर सरकारने काम केलं तरच काहीतरी सरकारची डाळ निवडणुकांपर्यंत गळू शकते. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.